जालनासह जळगाव आणि संभाजीनगरमध्ये दुकाने फोडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. जालना गुन्हे शाखेनं एकाला ठोकल्या बेड्या, 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. जालन्यातील घनसावंगीच्या कुंभार पिंपळगाव येथील ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांचं 23 जुलै रोजी ज्ञानेश्वरी ज्वेलर्स या दुकानाच्या चॅनल गेटचे व शटरचे कुलूप तोडून अज्ञात चौघांनी दुकानातून 19,76,500 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात जालना गुन्हे शाखेला यश मिळाले असून त्या चौघांपैकी शक्तिसिंग उर्फ शक्तिमान टाकला बेड्या ठोकण्यात आल्या असून त्यानं दुकानातील चोरलेल्या मालापैकी 5,67,820 रुपये सोन्या चांदीचे दागिने तर अंबड येथील रवींद्र कारके यांची 1.5 लाख रुपये किमतीची चोरलेली कार गुन्हे शाखेनं जप्त केली आहे. शिवाय या टोळीनं जालनासह जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 5 गुन्हे केल्याची कबुली जेरबंद केलेल्या शक्तिसिंग टाकनं दिली आहे. सदर आरोपितांनी पोलीस ठाणे फत्तेपूर जिल्हा जळगाव येथील चोपडेनगर व पोलीस ठाणे वडोद बाजार जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आळंद येथील मेडिकल फोडल्याची कबुली दिली असून आरोपितांकडून एकूण 7,19,820 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
23/7/2025 रोजी पोस्टे घनसावंगी हद्दीत कुंभार पिंपळगाव येथे एक घरफोडी झाली होती. CR number 392/2025, कलम 331 कंसात 4, 305 अ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाक, वय 22 वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलेला आहे. त्यावरून आरोपीचा शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीकडे विचारपूस केली व सदरील गुन्ह्याचा चांदीचा व सोन्याचा असा एकूण 5,67,820 रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आरोपीकडून सदर गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आला. तसेच सदरील आरोपीने अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 381/25, कलम 303 कंसात 2 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एक कार चोरीचा गुन्हा होता. त्या कार चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच तालुका जालना येथे एक गुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच फत्तेपूर जळगाव चोपडे नगर येथील एक घरफोडी व छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे वडोद बाजार हद्दीतील आळंद या गावाचे मेडिकल फोडल्याचे आरोपीने कबूल केलेले आहे. एक आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन आरोपी फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहे.